अहमदनगर जिल्ह्यातील प्रवरानगर येथील विठ्ठलराव विखे सहकारी साखर कारखान्यामध्ये मोठा स्फोट झाल्याची घटना घडली आहे. ही घटना घडल्यानंतर एकच खळबळ उडाली. ऊसाची मळी साठवण्याच्या टाकीमध्ये हा स्फोट झालाय. या घटनेमध्ये 2 कामगारांचा मृत्यू झाला असून 10 ते 12 कामगार जखमी झालेत. यातील 3 कामगारांची प्रकृती गंभीर असून सर्व जखमींना उपचारासाठी प्रवरा ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सकाळी 11च्या सुमारास कारखान्यातील मळी साठवण्याच्या टाकीच्या बाजूने मोठा आवाज आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर कारखान्यातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत मदत कार्य सुरू केले. मात्र यावेळी 2 कामगारांचा जागीच मृत्यू झाला होता, तर 10 ते 12 कामगार जखमी झाले होते. तात्काळ जखमींना उपचारासाठी हलवण्यात आले. राज्याचे विधानसभा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली कारखाना असून विखे पाटील यांचे सुपुत्र सुजय कारखान्याचे चेअरमन पदावर कार्यरत आहेत. नेमका स्फोट कशामुळे झाला याबाबत अद्यापही कुठलीही अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. वाढत्या तापमानामुळे हा स्फोट झाला असण्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. लोणी पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. आता नंतरच स्फोटाचं नेमकं कारण समोर येईल. वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, प्रवरानगर.